मित्रांनो, पंधरा ऑगस्टला असे फोटो सगळेजण बनवतील, पण तुम्हाला कोणी सांगणार नाही कसे बनवायचे. तर चला, मी तुम्हाला आता सांगणार आहे असे फोटो कसे बनवायचे तुमच्या मोबाईलच्या मदतीने. मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला फक्त एक ॲप्लिकेशन पाहिजे, चॅट जी पी टी. तर चॅट जी पी टी सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याच्याविषयी अजून एक माहिती सांगतो. तुम्ही दिवसभरात ही एक किंवा दोनच फोटो तुम्ही ते तशा प्रकारे करू शकता. तर आता आपण सुरुवात करूया. काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर जानलो डॉट इन टाकायचं. जानलोमध्ये J double A N L O dot in जानलो टाकलं, तुम्हाला अशी खाली बघा फोटो दिसते ना, त्याच्या खाली प्रॉम्प्ट दिसते. ते तुम त्यातला तो जो फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटो खालचं जे कॉपी क्लिपबोर्ड आहे ना, तिथं क्लिक करायचं, कॉपी करून घ्यायचं. कॉपी केलं की आता तुम्हाला जायचं चॅट जी पी टीला. चॅट जी पी टी तुम्ही डाउनलोड केलं की कुठल्या पण एका ईमेल I डीने ते लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पहिल्यांदा मग अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करून घ्यायचा. त्याला फोटो सिलेक्ट केला की त्याच्या खाली जो आपण कॉपी केलेला आहे तिकडून प्रॉम्प्ट, तो त्याच्या खाली येऊन पेस्ट करायचा. तर पेस्ट केल्यानंतर तुम्हाला थांबायला लागणार आहे पाच ते दहा सेकंद किंवा वीस सेकंद किंवा एक मिनटं जास्तीत जास्त थांबायला लागतं, कारण आत्ता सध्या जास्त लोड आहे त्याच्यावर असं त्या ॲपचं म्हणणं आहे. तर त्याच्यावरून तुम्ही करू शकता. मित्रांनो, बघू शकता माझा हा फोटो टाकलेला मी आणि कसा फोटो बनवून आलाय. जरा मित्रांनो, हा फोटो तुमच्या समोर आला, ही ॲरो दिसतंय, तिथं सेव्ह येतोय. सेव्हवर बटनावर क्लिक करून हा फोटो डाउनलोड करून घ्यायचा. तुम्हाला काय वाटतंय, तुमचा पण फोटो क्लिअर असला तर क्लिअर येऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फोटो तयार करून तुमच्या फेसबुक, व्हॉट्सअप किंवा काय तुमचं जे अकाउंट असेल इंस्टाग्राम, त्याला टाकू शकता आणि लोकांना आवडतील असे फोटो तयार केलेले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.